नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय खास टिप नंबर 1, लहान मुले कधीकधी चपाती खायला नकोसे करतात. अशा वेळेला चपातीची कणिक मळताना त्यात थोडेसे तिखट मीठ घालून चपाती बनवावी. यामुळे चपाती चवीला खूपच छान लागते व टेस्टी लागल्यामुळे लहान मुलेसुद्धा ती आवडीने खातात. तर तुमची पण मुले चपाती खायला नकोसे करत असतील तर ही टीप ट्राय करा. टिप नंबर 2, सकाळच्या घाई गडबडीत मुलांचा शाळेचा डब्बा झटपट बनवण्यासाठी डब्याला जी भाजी द्यायची आहे ती भाजी रात्रीच कट करून ठेवावी. यामुळे आपली सकाळच्या वेळी अजिबात घाई गडबड होणार नाही. तर सकाळच्या वेळी प्रत्येकालाच घाई असते, त्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 3, लहान मुले बीट खात नाहीत कारण ते जरा तुरट असतं. अशा वेळी बीटचे छोटे छोटे तुकडे करून घ्या व ते मिक्सरला बारीक त्याची पेस्ट करून घ्या व ते गव्हाच्या पिठात आपण कणिक मळतो त्याप्रमाणे मळून घ्या व त्याचा मस्तपैकी पराठा बनवा व मुलांना खायला द्या. लहान मुले हा पराठा खूप छान आवडीने खातील. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 4, मिक्सरचे भांडे व्यवस्थित धुता येत नाही, त्याच्या ब्लेडच्या खाली खरकटे तसेच राहते. अशा वेळी भांड्यात थोडेसे लिक्विड व पाणी टाकून ते मिक्सरला फिरवून घ्यावे. यामुळे भांडे स्वच्छ निघेल. तर आपण बरेच पदार्थासाठी मिक्सरचा जारचा वापर करत असतो, त्यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर 5, सोलापूर पद्धतीने हिरव्या मिरचीची भजी बनवत असताना त्यात मिरचीला मधोमध हा छेद देऊन घ्यावा व 10 मिनिटे मीठ लावून ठेवावे. यामुळे हिरव्या मिरचीचा तिखटपणा हा कमी होईल. मीठ हे मिरचीमध्ये छान असं मुरलं गेल्यामुळे आपली मिरची भजी खूप छान टेस्टी लागतात. तर मिरची भजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. जर तुम्हाला चुका शेपूची गरगट्टा भाजी बनवायची आहे पण तुमच्याकडे चुक्याची भाजी बनवताना शेपूची भाजी लागते ती शेपूची भाजी नसेल तर अशा वेळी आळूचे पान मिक्सरला वाटून भाजीमध्ये घालावे. यामुळे चुक्याची भाजी जास्त आंबट लागत नाही. जास्त आंबट न लागण्यामुळे ती सर्वजण आवडीने खातील. तर बरेच जण चुक्याची भाजी आंबट लागते त्यामुळं ते खायचं टाळतात, त्यासाठी ही टीप ट्राय करा.
टीप नंबर 7, कोणतीही गरगट्टा भाजी बनवताना जेव्हा आपण ती भाजी शिजायला टाकतो त्यावेळेस त्यात थोडीशी तूर डाळ किंवा हरभरा डाळ, म्हणजे तुमच्याकडे जी असेल किंवा तुम्हाला जी आवडत असेल ती डाळ त्यामध्ये घाला व त्यात थोडेसे कच्चे शेंगदाणे त्यामध्ये घालावे. यामुळे गरगट्टा भाजी खाताना हे उकडलेले शेंगदाणे दाताखाली आल्यानंतर ते खायला खूपच जास्त टेस्टी लागतात व गरगट्टा भाजीची चव किंवा टेस्ट यामुळे खूपच अप्रतिम अशी लागते. अत्यंत भन्नाट किचन टिप आहे टिप नंबर 9, दुधाला विरजण लावतो त्यावेळेस दुधामध्ये वाटलेलं आलं किंवा अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण घालायचा आणि मिक्स करायचं. दही तयार झालं की छान असं रवीने घुसळून घ्यायचं. गरजेप्रमाणे त्यामध्ये पाणी व आवडीनुसार कोथिंबीर आणि मीठ घालायचं. अशा प्रकारे झटपट ताकाचा मठ्ठा आपला तयार होतो. तर झटपट ताकाचा मठ्ठा बनवण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 10, खिचडी किंवा भात बनवताना तांदूळ खूप जास्त रगडून धुवू नये. यामुळे तांदळातील आवश्यक असणारे पोषक तत्व पाण्यासोबत वाहून जातात. तर भात व खिचडी बनवताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर 11, झाडूची टोके केरोसिनमध्ये बुडवावीत आणि हा झाडू घरातील प्रत्येक खोलीच्या कडेने फिरवावा. यामुळे जळमटे धरणार नाहीत. तर आपल्या घरातील स्वच्छतेसाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 12, फरशीवर गंजाचे डाग पडले असतील तर त्यावर चुना लावून ठेवा आणि तासाभराने स्वच्छ करा. यामुळे डाग निघून जातील. तर तुमच्या पण फरशीवरती जर डाग पडले असतील तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 13, कोणतीही गरगट्टा भाजी खूप छान दाटसर अशी होण्यासाठी त्यात थोडेसे बेसन पीठ घालावे. यामुळे गरगटा भाजी खूप छान घट्ट व दाटसर अशी होईल. तर गरगटा भाजी बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 14, फ्लावरची सुकी भाजी बनवताना त्यात भाजी परतताना त्यात थोडेसे बेसन पीठ हे भाजून घालावे. यामुळे फ्लावरची भाजी खूपच छान टेस्टी अशी लागते. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप आहे टीप नंबर 15, कोणतीही खीर बनवताना ती जास्तीत जास्त स्वादिष्ट बनवण्यासाठी उकळी आल्यानंतरच त्यात थोडीशी खसखस टाका. यामुळे खीर खूप जास्त चविष्ट लागते. तर खीर बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा.
अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 16. मंचुरियनला छान लाल रंग यावा किंवा येण्यासाठी वेगवेगळ्या रंगाच्या शिमला मिरची त्यामध्ये मंचुरियन बनवताना वापराव्यात. यामुळे मंचुरियनला खूप छान रंगही येतो व मंचुरियन दिसायलाही खूप छान दिसते. अतिशय खास टीप आहे टीप नंबर 17. तेच तेच खाऊन कंटाळा असाल तर किंवा तोंडाला जर चव नसेल तर थोडेसे बेसन पीठ घ्या, त्यात लाल चटणी, मीठ, लसूण ठेचून घाला, तसेच थोडासा ओवा घाला व नंतर थोडं थोडं पाणी घालून थोडेसे पातळ बॅटर बनवा व नंतर तवा गरम करून आपण धिरडी बनवतो त्याचप्रमाणे झटपट बेसन पोळी बनवा. ही बेसन पोळी खूपच टेस्टी लागते. तर तेच तेच खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही मस्तपैकी बेसन पोळी तुम्ही नक्की बनवा. अतिशय खास टीप आहे टीप नंबर 18. दुधाला जाडसर साय यावी यासाठी भांड्याला पांढरा कपडा बांधून फ्रीजमध्ये ठेवावे, यामुळे छान साय येते. अत्यंत उपयुक्त व खास पुढील टीप आहे टीप नंबर 19. मलाईमधून लोणी काढताना जो मठ्ठा निघतो तो फेकून न देता त्याची कढी बनवा किंवा इडलीच्या पिठामध्ये याचा वापर करा, यामुळे इडल्या छान आंबूस लागतात. साधी सोपी पण अतिशय खास व महत्त्वाची पुढील टीप आहे टीप नंबर 20. किचनमध्ये दुर्गंधी येऊ नये यासाठी किचनची लादी पुसताना त्यात खडे मीठ वापरावे. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.